हाय हॅलो नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? आज संकष्टी चतुर्थी आहे, तर तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तुमच्या पण आणि माझ्या पण सगळ्या इच्छा गणपती बाप्पा पूर्ण करू देत. आज मी ना मला काय काम करण्याचा मूडच नाही, आज उपवास पण आहे आणि मूडच नाही काय, त्यामुळे मी वालाचा भात करणार आहे. नैवेद्याला काहीतरी गोड करेन, बघूया, पण अजून काय ते डोक्यामध्येच नाही काय करायचं ते. हे कडवे वाल आहेत ते रात्रीचे भिजत घालायचे, दुसऱ्या दिवशी परत ते चाळणीमध्ये किंवा पातळ फडक्यामध्ये बांधून ठेवायचे किंवा कोरड्या पातेल्यामध्ये पाणी सगळं घालून त्याच्यामधलं बंद करून ठेवायचं, म्हणजे झाकण पातेल्यावर ठेवायचं आणि मग त्याला मोड येतात दुसऱ्या दिवशी. तसे याला मोड आलेले तुम्ही बघू शकताय बघा. त्यासाठी मी एक कांदा, कढीपत्ता, एक टोमॅटो, टोमॅटो मी अर्धाच घालणार आहे, एक बटाटा आणि हे बघा वाटण बघा मी कशात वाटून ठेवते, तेलाच्या भांड्यामध्ये. जो कांदा खोबऱ्याचं वाटण असतं ना आपण भाजीला वापरतो ते मी असं फ्रीजमध्ये वाटून ठेवते, पाणी न घालता वाप वाटून ठेवलेलं आहे, म्हणजे कधी पण पटकन स्वयंपाक करता येतो त्यामुळं. आता हे वाटण मी ह्या भातामध्ये घालणार आहे आणि दाखवते आता कसा भात करते ते. कांदा तर मी उभा चिरून घेणार आहे, उभा चिरून घेणार आहे पातळ. टोमॅटो अर्धाच घालणार आहे भातामध्ये. ते वाल पण आत पाण्यामध्ये भिजत ठेवते जरा, आधी मोड मोड आले होते ना तेव्हा मी सालं काढून फ्रीजमध्ये ठेवले होते, त्यामुळे जरा थोडे चिकट चिकट वाटतं, त्यामुळे पाणी पाण्यात ठेवले त्याचा चिकटपणा निघून जाण्यासाठी. टोमॅटो पण चिरून घेतलेला आहे. हे वाल दोन वेळा पाण्यातून स्वच्छ धुवून घेते आता. आधी एक वेळा पाण्यातून मी धुतलेलेच आहेत, पण अजून एकदा घेते, कारण मला एकदम असं स्वच्छ केलेलंच आवडतं प्रत्येक गोष्ट. तांदूळ स्वच्छ धुवून घेते आता. हे वाल तर धुवून घेतलेले आहेत, ते काळोखात आहेत त्यामुळे थोडे तुम्हाला काळपट दिसतील, ते उजेडात दाखवते, ते दिसतील छान. हे बघा, एक दिवस हे झाले पण त्यावर थोडंसं त्यांचा कलर बदललेला आहे. आणि हे माझं नाही कप, माझा एक स्टीलचा कप आहे, त्याचं मेजरमेंट आहे, त्याने ना एकदम परफेक्ट मला कळतं, म्हणजे किती जास्त माणसं आली तरी मी बरोबर स्वयंपाक करू शकते. डाळ आणि तांदूळासाठी मी एक छोटासा स्टीलचा माझा एक कप आहे, त्याच्याने मी एकदम बरोबर स्वयंपाक करते, त्यामुळं दीड कप घेतलेला आहे, आता तेवढा पुरे होईल आम्हाला. तांदूळ धुवून घेते दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने, तीन वेळा पाण्याने मी स्वच्छ तांदूळ धुवून घेतले.
थोडेसे पडले खाली, जाऊ देत आता काय. भात करायच्या आधी तांदूळ स्वच्छ धुवून ठेवायचे, मग ना जास्त चांगला जेव्हा आपण पुलाव वगैरे करतो ना तेव्हा मग ना चा चांगला असा भात ना फुलून येतो चांगला. त्यामुळं आणि लगेच धुतला आणि लगेच टाकला तेलामध्ये तर एवढा जास्त नाही फुलत तो. आधी ठेवला भिजवून तर फुलतो छान भात. बटाट्याचे मोठे मोठे काप करून घेते. भाताची तर माझी तयारी झालेली आहे. लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. लाल म्हणजे एकदम सुक्या मिरच्या नाही, ओल्यामध्ये लाल मिरच्या आहेत. बटाटे घेतलेत कापून. आता हे सगळी तयारी झालेली आहे आणि मी खडे मसाले नाही वापरणार आहे, फक्त हा मी शाही मिर शाही बिर्याणी मसाला वापरणार. तुम्ही बघू शकता एव्हरेस्टचा, याने पुलाव छान लागतो. खडे मसाले ना गरम पण असतात आणि सारखे सारखे पोटात गेले तर आपल्या नाजूक पोटाला त्याचा त्रास पण होतो. त्यामुळे जास्त खडे मसाल्यांचा म्हणजे जास्त गरम मसाला वापरायचा मी टाळते. जिरं मोहरी तडतडली की मिरच्या, जास्त मिरच्या नाही घातले कारण लाल मिरचीची पावडर घालणार आहे, त्यामुळं. त्याच्यामध्ये कांदा, करपू नये म्हणून गॅस बारीक करायचा. गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत कांद्याला परतून घ्यायचा. गॅस थोडा मीडियम आणि स्लोमध्ये ठेवायचा. आपण कमी जास्त कमी जास्त करायचा आणि त्याप्रमाणे कांदा गोल्डन ब्राऊन करून घ्यायचा. त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, एक चमचा मिरची पावडर, हा शाही बिर्याणी मसाला मी अर्धा चमचा घातलेला आहे. हे वाटण तयार केलेलं घालते त्याच्यामध्ये. तुम्हाला जेवढं भात असेल त्याप्रमाणे वाटण घालायचं. असं हे मसाला घातला ना वाटण हे म्हणजे कांदा खोबऱ्याचं वाटण घातलं तर भात खूप छान लागतो. वालाचा भात किंवा कोणताही आपण एरवी करतो ना मटार पुलाव वगैरे, खिचडी भात सुद्धा छान लागते. म्हणजे कोणताही भात तुम्ही करा त्याच्यामध्ये वाटण घातलं तर खूप छान लागतं. आणि त्याच्यामध्ये सगळ्या भाज्या घालून घेते मी. वाल पण घालते त्याच्यामध्ये सगळे.
गॅस थोडा परतते वेळी मोठा करायचा आणि मगच परतायचा, त्यामुळे भाजीला भाताला खूप छान चव येते. पण करपू नये याची काळजी पण घ्यायची. आता याच्यामध्ये घालते तांदूळ. तांदूळ सगळे घालून घेतल्यानंतर मीठ घालायचे चवीनुसार. आता तांदूळ घातल्यावर सुद्धा परत गॅस थोडा मोठा करायचा आणि मगच परतायचा. मीठ सगळ्या भाताला लागलं पाहिजे आणि तांदूळ पण त्याच्या जेवढा आपण तांदूळ चांगले परतू ना तेवढी भाताला चव छान येते. आणि ह्याच्यामध्ये पाणी ओतताना गरम पाणी ओतायचे. आता वालाचा भात, कडवे वालाचा भात खूप छान लागतो. काही लोक ना ते सुकलेले पावटे असतात ना त्याची पण उसळ करतात ना, त्यालाच कडवे वाल बोलतात, पण तसं नसतं. कडवे वाल जरा थोडे काळपट कलरचे असतात, म्हणजे डार्क चॉकलेटी कलर असतो. त्याचा हा मी भात केलेला आहे. त्याची उसळ पण आणि भात पण खूप छान लागतो. आज मला आठवण झाली की कोकणातले लोक चतुर्थी असते की काय तुमच्याकडे भाजी विचारलं तर बिरडं आहे असं बोलतात. मग त्यामुळे मला आज आठवण झाली नेमकी आज चतुर्थीचंच मी करते वालाचं काहीतरी. कोणाच्या पण घरात जावा तुम्ही, विचारलं ना आज काय भाजी आहे तर वालाचं बिरडं असंच बोलतात. आणि मोदक, तांदळाचे मोदक हे त्यांचं दर महिन्याला दर चतुर्थीला ठरलेलंच असतं, वालाचं बिरडं आणि तांदळाचे मोदक एक समीकरण त्यांचं आहे. आणि बरोबर गणपती बाप्पा. तर भातामध्ये ओतते गरम पाणी. तांदूळ जेवढे घेतले त्याच्यापेक्षा दीड पट किंवा तांदळाच्या दोन पट पाणी घालायचं. नवीन तांदूळ असेल तर कमी पाणी लागतं, नाहीतर भात गिजगा होतो. तर छान हलवून घ्यायचं आणि झाकण लावायचं मस्तपैकी. हा वालाचा भात खूप छान लागतो आणि पापड लोणचं भारीच. मग आता कुकरचं झाकण लावते मी आणि इकडचा गॅस मी बंद करते. ट्रायपॉड खाली ठेवते आणि नंतरच लावते. भातामध्ये एक चमचा तूप घालते मी, जरा जास्तच घालते, मला मोह आवडत नाही तुपाचा. दीड चमचा घातला.
तुम्हाला मी सांगते की कधी पण भाताचा नुसता भात जेव्हा आपण लावतो, पुलाव किंवा खिचडी भात, फक्त त्या एका कुकरमध्ये फक्त भातच शिजतोय असा कुकर आपण ना कधी पण, हे दोन मोठे गॅस असतात आपले, हे बघा दोन मोठे गॅस असतो ना, एक छोटा बर्नरवाला गॅस असतो ना, त्याच्यावरच तो कुकर लावायचा, कारण तो गॅसची बचत पण होते आपल्या आणि आपलं भा हे भात पण पटकन शिजतो, गॅसची बचत पण होते आणि काही करपायची वगैरे काहीच टेन्शन नसते. असलो छोट्या बर्नरच्या गॅसवर कधी पण शिजवायचं, हे नुसता भात शिजवायचा असतो कुकरमध्ये तेव्हा. आता मी इकडेच ठेवते आता कुकर माझा. तीन शिट्ट्या करून घ्यायच्या, माझ्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. गॅस बंद करते. इकडे चहा करायला ठेवला, आज उपवास आहे ना त्यामुळं चहा मला लागतोच. चार वाजायची कोटी असते, चारवर काटा यायचा कोटी मला चहा लागतोच. तुम्ही बघू शकता भात किती सुंदर झालेला आहे. वाव, कसला भारी दिसतोय. नाचणीचा पापड तळायचा किंवा कोणताही उडदाचा पापड, लोणचं आणि हा वालाचा भात खूप भारी लागतो, खूप म्हणजे खूप भारी लागतो. असली चव लागते ना ह्या भाताला, खूप टेस्टी लागते. तुम्ही पण करून बघा या पद्धतीने. फक्त कांदा खोबऱ्याचं वाटण असतं ना ते घालायचं, त्यामुळे भाताला चव छान येते आणि चविष्ट पण लागतं. तुम्हाला जरी भाताची रेसिपी म्हणजे वालाचा भात, कडवे वालाचा भात, मसाले भात जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण करा. बाय, काळजी घ्या. वालाचा भात गरम गरम, नाचणीचा पापड आणि आंबा, कोणालाही असं जेवण आवडणार नाही. खूप छान लागतो हा भात. वरून तुपाची धार, साधी तुपाची धार, घरातलं तूप केलेलं ना खूप चवीचं लागतं एकदम. बाहेरच्या तुपापेक्षा जास्त चव घरातल्या तुपाला असते. गरम गरम भात आहे, गरम गरम भात आहे. आंबा आहे त्यामुळे गोड काय केलेलं नाही, कारण गोड खूप खाणं होतं, त्यामुळे थोडं जरा हेल्दीच खाल्लेलं चांगलं असतं. त्यामुळं या जेवायला तुम्ही सगळे.